ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. चार चाकी ग्रँड विटारा कारचे बत्तीस हजार रुपये किमतीचे रिंगसह चार टायरचे अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याचा प्रकार ओवळे येथे घडला. चार टायरची चोरी केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रल्हाद जनार्दन गायकवाड हे ओवळे येथे राहत असून त्यांच्या मालकीची ग्रँड विटारा कार आहे. त्यांनी कार बावीस जून रोजी पार्क केली होती. बावीस जून ते तेवीस जून रोजी सकाळी सातच्या दरम्यान गजानन कडू यांच्या मोकळ्या मैदानात पार्क केलेल्या या कारचे बत्तीस हजार रुपये किमतीचे रिंगसह चारही टायर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
ये पल्ला ठीक है. बाकी चेक केला आहे बॅटरी बिटरी?
हम्म.
Battery check.